नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्टमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी का नाही लई दिवस झालं बघा आपण अंड्याचं कालवण काय केलं नाही. त्यात कसं थंडी वाढाल्या म्हणून म्हटलं मावशीला, मावशी गरम गरम काहीतरी व्हायला पाहिजे म्हणून का नाही मावशी आज बेत केल्या बघा अंड्याचं. मावशी आज का नाही अंड्याचं झणझणीत असं कालवण करणार आहे. एकदम चार भाकरी कुस करून दोन अंडी खाल्ला जात तर थंडी कुठच्या कुठं पळून जाईल बघा, म्हणून ह्यो बेत आखलेला आहे. होय का नाही मावशी?
होय होय.
हां, रोज रोज कुठं थंडी वाजायला म्हणून सांगत बसताय, बनवून खावा असलं एकदम तरतरी येते बघा, मग चालायला लागतोय मग थंडीतच गडी. हां, त्यामुळे आता रेसिपीला सुरुवात होते. मावशे लवकर कर मग. हा येऊ का मग मी?
हा होय होय, ये बाबा लगेच वावरात जाऊ ना.
हां,
हे का टमाटो घेतलंय, लसूण घेतलंय, मीठ, हळद आणि आपलं कांदा लसूण चटणी मसाला आणि जिरं घेतलंय, लसूण घेतलंय आणि खोबरं घेतलंय बघा. हां, कोथमीर. हे आता कोथिंबीर बारीक करून घ्यायचं, टमाटो बारीक करून घ्यायचं, खोबरं बारीक करून घ्यायचं, लसूण आणि जिरं बारीक करून घ्यायचं. आता का टमाटो चिरून घेऊया, कोथिंबीर पण चिरून घेऊया. अंडी हे शिजवून घेतलंय, त्याच भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलंय. पाणी पण गरम झालेलं आहे आमटीला. आमटीला पाणी गरम करून घातलं का नाही आमटीला चव होती, म्हणून कधीही आमटीला पाणी गरम करूनच घ्यायचं. तर आता भांडं ठेवलंय, तेल जरा कडू द्या, तेलामध्ये टमाटो घालूया, परत इरगळतंय लगेच. कोथिंबीर पण घालतो, थोडी कोथिंबीर टाकतो तेलामध्ये, चांगलं दिसतंय. आता हे खोबरं लसूण जिरं चेचल्याला घालूया. तेलामध्ये टमाटो टाकल्यावर पूर्ण इरगळतोय बघा कसा.
आता आपलं मसाला घालूया, कांदा लसूण मसाला, हळद घालूया, मीठ पण घालूया. आता एक जीव करून भाजून घेऊया. आता पाणी वाटायचं. उकळी येऊस पण तिकडे अंडी सोलून घेऊया. काही अंडी सोलून तयार आहेत. आता आमटीला पण उकळी आलेली आहे आणि एक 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 त्याच्यामध्ये सोडूया. बघा आता उकळी आलेला आहे, शिजा लागले. आता कोथिंबीर टाकूया वरण. छान उकळी आलेला आहे. आता हलवून घेऊया. हे बघा उकळी आलेलं आहे चांगलं. गरम गरम कालवण तयार आहे, अंड्याचं कालवण. आता दोन भाकरी करून घेऊया. बघा हे भाजलेले आहे भाकरी सगळी. अशाच पद्धतीनं सगळं सगळ्या भाकरी करून घेऊया.
तर मंडळी गरमागरम का नाही अंड्याचं कालवण तयार झालंय. गरम गरम हाय तोवरच आस्वाद घेतो बघा.
जेवायला वाढूया आता.
हम्म.
भुक्याहून आलाय वावरात ना.
हा हा मावशी दिसायला तर एक नंबर दिसायला की.
होय होय, घे बाबा जेव.
हा होय होय. या मंडळी जेवायला तर चालू करतो बघा. मावशी एकदम लाल भडक दिसाले.
होय होय,
होय. हा हा एकदम कडक.
कडक झाले, कडकच पाहिजे जरा.
हम्म मस्त पितो.
हा पिऊन बघ बाबा.
आहा, नारड्याला चांगलं चरकाच बसलं मग मावशी.
आणि जरा देऊ का?
जरा वाईस उग पिली की कसं एकदम तरतरी येत्या. बस एकदम झणझणीत आणि भारी टेस्टला झाले. तर मंडळी अशा पद्धतीने नाही बेत करून खावा, लय भारी वाटते बघा. चला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करा. मावशीच्या आजच्या या पदार्थासाठी एक नक्की लाईक करा आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.